ठाण्यातील खून प्रकरणी सहा संशयितांना नाशिकमध्ये बेड्या. ठाणे शहरातील मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या खून प्रकरणातील फरार संशयित आरोपी बसद्वारे चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथून नाशिकमध्ये येत असल्याची गोपनीय माहिती इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला मिळाली. पथकाने बसचा नाशिकमध्ये प्रवेश होताच जत्रा हॉटेलजवळ चालकाला बस थांबविण्यास भाग पाडले. पोलिसांनी बसमध्ये प्रवेश करून वर्णनावरून सहाही संशयितांना ताब्यात घेतले. सोमवार दहा नोव्हेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी पथकाला तात्काळ कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी चाळीसगाव एस टी डेपोशी संपर्क साधला आणि बस क्रमांक मिळवत शहरात सापळा रचला. अमर राजेश महाजन, वय छत्तीस, अक्षय कुमार शंकर वागळे, अतुल बाळू कांबळे, निलेश मधुकर ठोसर, प्रतीक सिंग प्रेमसिंग चौहान, लोकेश नितीश चौधरी यांना अटक करण्यात आली. कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकुलीकर यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे तसेच गुन्हे शाखेचे कुलदीप पवार, अमजद पटेल, पवन परदेशी यांनी केली.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीतील झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी हे इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत आल्याबाबतची खबर पोलीस हवालदार कुलदीप पवार यांना मिळालेली होती. सदर खबर खबरीची खात्री करून कारवाई करण्यासंदर्भात डीबी पथकाचे पी एस आय फुंदे आणि टीमला सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी सदर ठिकाणी जाऊन गोपनीय खबरीनुसार माहिती घेतली असता सदर इसम हे चाळीसगाव या ठिकाणी गेले गेलेले असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली आणि चाळीसगाववरून पुन्हा ते नाशिक येथे एका बसमधून प्रवास करत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार आम्ही चाळीसगाववरून येणाऱ्या सर्व बसेसची पाहणी केली असता सदर बसमध्ये या गुन्हा खुनाच्या गुन्ह्यातील सहा संशयित इसम आम्हाला मिळून आले. सदर इसमांना ताब्यात घेतले. मानपाडा पोलीस ठाण्याला आम्ही संपर्क साधला असता तर त्या संबंधित पोलीस ठाण्याचे ए पी I Sampat Phadol या ठिकाणी आले. नमूद इसमांना त्यांच्या ताब्यात दिलेले आहे.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.